नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील काही बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. अमरावती या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे शंभर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे सदोतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. सावनेर या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीन हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चार हजार क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. भद्रावती या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोनशे साठ क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. पारशिवनी या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एक हजार पस्तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर सर्व जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव. मारेगाव या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चौदाशे एकोणावीस क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सात हजार एकशे बहात्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटजी. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे दोन हजार दोनशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. उमरेड या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे सातशे बहात्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे मित्रांनो सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर मा मित्रांनो हे होते महाराष्ट्रातील काही बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.